तर Dadar टर्मिनसचं नाव बदलून Dr Babasaheb Ambedkar टर्मिनस हे नाव करावं या मागणीसाठी Bhim Army नं आज आंदोलन केलं. यावेळी Dadar स्थानकात घोषणाबाजी देखील करण्यात आली. कार्यकर्त्यांनी Dr Babasaheb Ambedkar टर्मिनस असे लिहिलेले बोर्ड्सही आणले होते आणि ते बोर्ड स्टेशनवरती चिटकवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण पोलिसांनी हस्तक्षेप करून हे बोर्ड चिटकवण्यास मनाई केली. त्यामुळे हे बोर्ड हातात उंचावत Bhim Army नं आंदोलन केलं.
पूर्वी सांगितलं की आम्ही गावातल्या ज्या वस्ती आहेत, जे जातीवादक नाव आहेत ते आम्ही नाव आता काढणार आहोत, त्या ठिकाणी महापुरुषांचे नावं देणार आहोत. पण त्याच महापुरुषाचं नाव जे रेल्वे स्टेशनला साधं देऊ शकत नाही ते कुठल्या गावाला देऊन काय फायदा? हे LP स्टेशनला प्रभादेवीचं नाव देतात. आता Dadar मेट्रो स्टेशन या ठिकाणी झालेलं आहे, त्याला सेनाभवन नाव मिळालेलं आहे, 4 दिवस झाले. ते आंदोलन करत नाही कारण ते सत्तेमध्ये आहेत, ते नाव देऊ शकतात. एक सही केली की त्यांना लगेच नाव त्यांना मिळतं. राम मंदिर या ठिकाणी वेस्टर्न रेल्वे स्टेशन इथे नाव दिलं गेलेलं आहे, किंवा Mumbai सेंट्रलचं पण आता नानाशंकर असं काहीतरी नामांतर होणार आहे आणि तो प्रस्ताव स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिला होता 1 वर्षापूर्वी. मग बाबासाहेबांच्या नावाची मागणी करायला प्रस्ताव द्यायला ह्या मुख्यमंत्री साहेबांना किंवा मुख्यमंत्री साहेब असेल किंवा पूर्ण सरकार असेल त्यांना काय होतं म्हणजे.
Zee 24 taas.